चला आता मी तुम्हाला मिक्स डाळीचे सांडगे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी दोन किलो मटकीची डाळ आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळी सर्व अशा स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण ना कसे सांडगे बनवायचे ते पुढे पाहूया. आता दोन्ही डाळी एकदम व्यवस्थित मिक्स करून गिरणीवरती अशा बारीक करून किंवा मिक्सरमध्ये तुम्ही कुठे पण बारीक असं रवाळ पीठ दळून आणायचं. आता हे पीठ एकदम असं बारीक छान दळून आणलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. चला मग आता काय काय साहित्य लागते ते पुढे पाहूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे जिरे, दोन चमचे मीठ, लाल तिखट दोन चमचे, थोडासा लसूण आणि हळद हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. जिरे आणि लसूण मिक्सरला बारीक करून घ्यायचं व सर्व त्याच्यामध्ये ते टाकून पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं. सांडगे तोडायला आले पाहिजेत असे. आणि एक ते दोन तासासाठी पीठ असंच मळून झाकून ठेवायचं. नंतर सांडगे करायला घ्यायचे. आता सांडगे आपण तोडून घेऊ. असे सर्व सांडगे तोडून घ्यायचे. पीठ चांगलं भिजल्याच्या नंतर एकदम छान सांडगे बनतात आणि मटकीच्या डाळीचे इतके खमंग आणि कुरकुरीत इतके छान सांडगे होतात ना, वर्षभर टिकतात. तुम्ही पण असे सांडगे बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता सर्व सांडगे असेच दोन दिवस उन्हामध्ये वाळवून टाकायचे. तर आपली सांडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे सर्व सांडगे मी एकदम व्यवस्थित असे बारीक तोडून घेतलेले आहेत आणि तुम्ही एकदम असे चांगले फडक्यामध्ये कॉटनच्या नंतर दोन दिवस वाळून घ्यायचे. दोन ते तीन दिवस म्हणजे चांगले वाळल्याच्या नंतर वर्षभर त्याला जाळी लागत नाही. तर चला आता आपले सांडगे तयार झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.